ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये तन्वीने केलेली एक चूक खूप महागात पडून चोर ठरवलेल्या नागराजने पिसाळत आता रागाच्या रुद्रावताराने दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी करून प्रिया कशी खोटी तन्वी तर सायली कशी खरी तन्वी हे आता रविराज समोर आणलेले असते. प्रिया खोटी तन्वी कशी याचे दोन भयानक पुरावे देऊन विश्वास न बसलेल्या रविराजला आता सायली खरी तन्वी आहे हे रव नागराज कसा दाखवून देतो. आणि जेव्हा खा सायली खरी तन्वी असल्याचे सत्य कल्पना आणि रविराज समोर येते तेव्हा आता भयानक सत्याचा धमाका उडून कल्पना आता पूर्णाईला जेव्हा सायली हीच तन्वी असल्याची कशी बातमी देते आणि ते ऐकताच आता पूर्णाई कशी काळजाचा ठोका चुकून खाली पडते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि ज्या खऱ्या तन्वीची सर्वजण वीस वर्षापासून वाट बघत होते ती तन्वी आता पूर्णाईला मिळून पूर्णाई आता सायलीचा कसा नात सून म्हणून स्वीकार करते हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा शेव video शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता रविराजने प्रतिमाची सर्व प्रॉपर्टी ही प्रियाच्या नावावर केलेली असते, पण हुशार नागराजने आता प्रियाच्या कानाखाली मारून ती सर्व प्रे प्रॉपर्टी आपल्याकडे तिचे पेपर्स हिसकावून घेतलेले असते आणि खोट्या स्टॅम्प पेपरवरती मी स्वखुशीने ही प्रॉपर्टी नागराजच्या नावे करून देत आहे असे आता प्रियाकडून लिहून घेतलेले असते आणि त्याचा आता प्रियाला राग आलेला असतो. प्रिया विचार करते की या नागराजने माझ्याकडून ते पेपर्स तर घेतले खरे, पण ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी खूप मोठी रिस्क घेतली आहे आणि आता नागराजला त्याचा पापाचा घडा मला भरवावा लागेल आणि असा विचार करून प्रिया ही आता नागराजची चुगली आता रविराजकडे करू लागते. आणि आता एवढंच नाही तर आता रविराजच्या मनातून नागराजला आता कायमचं उतरवण्यासाठी प्रियाने मोठा डाव आखलेला असतो आणि नागराजच्या कपाटात आता प्रियाने पन्नास हजार रुपये ठेवून त्याचा आळ आता नागराजवरती ठेवलेला असतो. आणि आता नागराजच्या कपाटात ते पैसे मिळताच आता प्रियाने त्या पन्नास हजार रुपयाच्या बंडलला तिचा स्वतःचा रबर बँड लावला होता, तेव्हा ते पैसे माझेच आहे हे देखील आता प्रियाने रविराज समोर आणून नागराजला तोंडावर पाडलेले असते आणि त्यामुळे आता रविराजचा खडकन आता नागराजवरचा विश्वास उडालेला असतो. तर आता इकडे नागराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो.
ही दीड दमडीची पोर रस्त्यावरची आपण धरून आणलेली आणि आज हिने आपलाच घात केला आणि दादांच्या मनातून मला कायमचं उतरवलं. पन्नास हजार रुपयासाठी या पोरीने माती खाल्ली आणि माझं आता काही दादांसमोर हिने काहीच व्हॅल्युएशन ठेवलेलं नाही हे आता नागराजच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा आता नागराज विचार करतो की या प्रियाला जर आपण आणखी काही दिवस जर या घरात ठेवले तर दादाची जी प्रॉपर्टी आहे प्रॉपर्टी आपल्याला ही प्रिया अजिबात मिळू देणार नाही. तेव्हा आत्ताच या प्रियाचा खेळ खल्लास करायला हवा असा आता नागराजने विचार केलेला असतो. नागराज विचार करतो की या प्रियाने मला दादाच्या मनातून उतरवलं, पण या दादाच्या आयुष्यातूनच या प्रियाला घालवायचं असं जर आपण केलं नाही तर आपल्याला भिकारी व्हायला वेळ लागणार नाही आणि या तन्वीचा आता खेळ खल्लास करायलाच हवा असा विचार करून आता लगेचच नागराजने मोठा भयानक प्लान केलेला असतो. नागराज आता प्रियावरती करडी नजर ठेवून असतो आणि आता प्रिया ही सकाळी झोपलेली असताना हळूचच नागराज दरवाजा उघडून तिथे येतो आणि प्रियाचे पाय उघडे करून सुमनला तिथे घेऊन येतो आणि त्या प्रियाच्या एकाही पायावरती तुळशीपत्राची खूण नसल्याचे आता नागराजने सुमन स समोर आणून दिलेले असते आणि आता पुढचा सगळा खेळ सुमन करणार हे नागराजच्या ध्यानी आलेले असते आणि ताबडतोब आता सुमन ही रविराजला प्रियाच्या पायावरती आता खरोखरच तुळशीपत्राची खूण नसल्याचे सांगते. पण आता ती ऐकून रविराजला सुमनवर अजिबात विश्वास बसत नसतो. तर आता रविराज म्हणतो की सुमन, पाठीमागे सुद्धा तू एकदा असंच बोलली होती. नागराज म्हणतो की दादा, पाठीमागे माझ्या डोळ्यावर सुद्धा विश्वास बसला नव्हता, पण आज मी स्वतःच्या डोळ्याने बघितलं आणि तू सुद्धा बघून घे. तर आता इकडे रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच रविराज हा प्रियाच्या रूममध्ये येऊन तिच्या कोणत्याच पायावरती तुळशीपत्र नसते हे रविराज बघतो आणि रविराजला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता नागराज हा रविराजला घेऊन बाहेर येऊन सांगतो की दादा, आता तू प्रियाला याबद्दल काहीही बोलू नको. तन्वी कोण आहे हे जोपर्यंत आपल्याला सापडत नाही तोपर्यंत प्रियाला तू अंधारातच ठेव. तेव्हा आता रविराजला सुद्धा आता नागराजचे म्हणणे पटलेले असते. नागराज म्हणतो की दादा, मला तर वाटतं ती सायलीच खरी तन्वी असेल, कारण तिच्या प्रत्येक आता सवयी ह्या प्रतिमासारख्या आहे आणि प्रतिमा वहिनी जे जे काही जसे गुण आहेत ना प्रतिमा वहिनीमध्ये तसेच गुण मला त्या सायलीमध्ये दिसतात. आपण नाही का गणपतीच्या वेळेस तिथे गेलो होतो, सेम टू सेम प्रतिमा वहिनी सारखंच ती सायली वागली. तेव्हा आपण सायलीच्या पायावरील तुळशीपत्र आहे की नाही हे बघायला काय हरकत आहे दादा? तेव्हा आता रविराज आणि सुमनला देखील आता नागराजचे म्हणणे पटलेले असते. तर आता नागराज हा रविराजला म्हणतो की आपण त्या सायलीला इथे बोलावून घेऊ आणि सुमन मोठी आयडिया करून बारकाईने आता सायलीचे पाय बघल आणि तेव्हा आपल्याला खरं खोटं काय आहे ते कळल. तर आता रविराजला म्हणणे पटलेले असते आणि ताबडतोब आता रविराज हा सायलीला त्याच्या घरी बोलावतो आणि म्हणतो की माझं एक महत्त्वाचं काम आहे सायली, तू येशील का? तर आता लगेचच इकडे सायली म्हणते की ठीक आहे रविराज सर, मी येईल. आणि आता इकडे सायली कल्पनाला रविराजने बोलावल्याचे सांगताच कल्पना देखील आता सायलीसोबत यायला निघते. तर आता कल्पना आणि सायली दोघीही रविराजांच्या दरवाजासमोर आलेले असतात. तर तेवढ्यात सुमन दोघींना सामोरी जाऊन आतमध्ये आणते. रविराज हा प्रतिमाच्या फोटोकडे बघत विचार करत असतो. रविराजांच्या डोक्यात आता काहूर माजलेले असते. रविराज विचार करतो की प्रतिमा, हे सर्व मी काय बघतोय आणि काय ऐकतोय, अजूनही मला खरी तन्वी कोण आणि खोटी तन्वी कोण हेच काही कळत नाही. आणि आज जो मला दृष्टांत दिसला त्याचं आता मी काय करू? तर तेवढ्यात आता सायली ही रविराजकडे येत म्हणते की रविराज सर, मला तुम्ही बोलावलं ना? तर आता रविराज म्हणतो की हो सायली, माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे. तेवढ्यात आता सुमन पुढे येत म्हणते की सायली, आम्हाला एक खरं खोटं पडताळून बघायचं आहे, तेव्हा तू एक मिनटे इकडे येते का? तर लगेचच सायली ही सुमनकडे येते. तर सुमन आता सायलीला तिचे दोन्ही तळवे आता दाखवायला सांगते. तर आता सायलीला हे सर्व काय चाललंय ते समजत नसतं आणि कल्पनासुद्धा त्यांच्याकडे बघत असते. तर आता सुमन म्हणते की ए सायली ऐक ना, तुला विचित्र वाटत असेल पण आज खऱ्या खोट्याची ही परीक्षा आहे, तेव्हा प्लीज आम्हाला तुझे तळवे दाखव. तर आता लगेचच सायली साडी थोडीशी वर घेऊन तिचा तळपाय आता सुमनला दाखवते आणि त्याच वेळेस आता सायलीच्या उजव्या पायावरील तुळशीपत्राची खूण ही रविराज, नागराज, सुमन आणि कल्पना समोर आलेली असते आणि त्यावेळेस ती खूण बघताच सुमनला खूप हायसे वाटून सुमनने तोंडाला हात लावलेला असतो. सुमन म्हणते की रविराज भाऊजी, हे बघा सायलीच्या पाना पायावरील हे तुळशीपत्र. तेव्हा लगेचच रविराजला मोठा धक्का बसतो आणि सायलीच तिची खरी तन्वी असल्याचे आता रविराज समोर आलेले असते. पोट करत नागराज म्हणतो, बघितलंस का दादा, खरी तन्वी कोण आहे आणि खोटी तन्वी कोण आहे? इतक्या दिवस या प्रियाने आपल्याला फसवलं आणि दादा या प्रियाचा फक्त तुझ्या पैशावरती डोळा होता म्हणून ही तन्वी बनून इथे आली आणि मला सुद्धा तिने माझ्यावरती चोरीचा आरोप घेतला. अरे दादा, आजपर्यंत मी तुझ्या एकाही पैशाला कधी हात लावला का?
पण या पोरीने आपल्यामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न केला आणि खोटी तन्वी होऊन आज ती तुझ्या सर्व प्रॉपर्टीवरती डल्ला मारायला निघाली होती. आणि हे बघ, तू प्रतिमा वहिनीची तर सर्व प्रॉपर्टी तिच्या नावावरती करून बसलाय. अरे दादा, अजूनही तू ओळख. तर आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे कल्पनाला तर एवढा आनंद झालेला असतो. आणि ज्या अर्जुनची बायको म्हणजे ती दुसरी तिसरी कोणी नसून खरी तन्वी असल्याचे जेव्हा कल्पना समोर येते तेव्हा कल्पनाचा आनंद गगनात मावेनासा होऊन ताबडतोब आता कल्पना ही पूर्णाईला फोन करते आणि पूर्णाईला सांगते की पूर्णाई, आज रविराजांच्या घरी खूप मोठ्या सत्याचा आता धमाका उडालेला आहे. खरे काय आणि खोटे काय हे समोर आलं आहे. पूर्णाई म्हणते, कल्पना तू काय बोलतेस, स्पष्ट बोल. तर कल्पना म्हणते की पूर्णाई, तुमची खरी नातसून ही प्रिया नाही तर तुमची खरी नातसून ही सायली आहे आणि सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र आज आम्ही आमच्या डोळ्याने बघितलं. हे सत्य आता कल्पना ही पूर्णाईला सांगताच पूर्णाईच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि तोंडाला हात लावत पूर्णाई म्हणते, काय बोलतेस कल्पना तू? कल्पना म्हणते की हो पूर्णाई, आज आम्ही सायलीच्या पायावर तुळशीपत्र असल्याचे आता बघितले आणि प्रतिमा वहिनीच्या सर्व सवयी ह्या सायलीच्या सवयी आहेत आणि सर्व गुण ह्या सायलीच्या गुणावरती मॅच होतात आणि आज ते सायलीपत्रसुद्धा सायलीच्या तळपाव्या पायावर आहे. तेव्हा ती ऐकताच आता ताबडतोब मोठ्याने पूर्णाई आता विमलला आणि अर्जुनला आवाज देत म्हणते की अरे चला चला लवकर मला रविराजांच्या घरी घेऊन चला. तर आता इकडे सर्वजण अवाक झालेले असतात. तर आता पूर्णाई ही अर्जुन आणि प्रतापला घेऊन कशी रविराजांच्या घरी येते आणि सायलीच्या पायावरील तुळशीपत्र बघताच आता पूर्णाई पुढे काय करते हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.